नमस्कार.
तर थोडक्यात मग कसं सर हवामानाची काही माहिती लागत होती.
हवामान अंदाजामध्ये आता सध्या काही एवढं पावसाळी वातावरण नाही आहे उर्वरित महाराष्ट्रात. कोकण आणि पूर्व विदर्भातच पावसाळी वातावरण आहे आणि जुलै महिन्यात तसं वातावरण असंच असतं.
हो हो.
त्यामुळे आपल्याला या कालावधीमध्ये फारसं पावसाळी वातावरण उर्वरित महाराष्ट्रात राहत नाही.
आता
आणि सध्या दोन कमी दाबाचं वातावरण असल्यामुळे असं एक वाटतंय की साधारणपणे वातावरण चांगलं बनेल आणि दोन कमी दाब असल्यामुळे एक 26-27ला आहे आणि एक सध्या कार्यरत आहे, पण तो विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई कोकण असाच राहणार आहे.
हो हो. हो हो. हो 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 हो.
त्यामुळे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण कमी राहील.
साहेब सध्या वारे जास्त चालू आहे साहेब आमच्या इकडं. आता मराठवाड्यामध्ये वाऱ्याची स्थिती थोडी जास्त आहे, म्हणजे दररोज वारे जास्त सुटू लागले. पावसाळा वातावरण असं ढगाळ वातावरण आहे, सूर्यदर्शन कुठंच नाही, परंतु वाऱ्याचं प्रमाण थोडं जास्त आहे.
हा, तर ते जुलैमध्ये साधारण असं वातावरण राहतं.
हो हो. तर इकडं विदर्भ कोकणपट्टीत कसं राहील साहेब?
विदर्भ कोकणामध्ये पण पाऊस चांगला राहणार आहे,
हो हो हो.
कारण इथं संततधार पावसाचं वातावरण सध्या अधूनमधून सरी होत आहेत, त्यामुळे एकंदर चांगलं वातावरण आहे विदर्भामध्ये.
हा. साहेब आता समज पाऊस आता नेमकं आता वातावरण तर संपूर्ण राज्यातच आता दिसू लागलं की बनून दिसल्यासारखं वाटतंय. तर हे कुठपर्यंत म्हणजे आता सूर्यदर्शन चांगलं कधीपासून साहेब थोडक्यात होईल? असं आता सर्वच मालांना पिकांना जे घेतात इथे उन्हाची पण आवश्यकता असते थोडक्यात सूर्यप्रकाश.
हो ना, उन्हाची आवश्यकता असते तर काय सगळीकडे पाऊस राहणार नाही. हा पाऊस उर्वरित महाराष्ट्रात कमीच आहे तसा.
हो. हा आता समज काही भागामध्ये आमच्या इकडे पण आता भरपूर ठिकाणी चांगला पाऊस पडला, काही ठिकाणी थोडं मीडियममध्ये आहे, नॉर्मलमध्ये, परंतु आता शेतकऱ्यांना वाटतं की समज कधी दिवस उघडावा दिला तर चांगलं होईल, कारण की आता समज.
शेतकऱ्याच्या मनाने पाऊस पडेल का हो?
हा ते आहे म्हणा.
शेतकऱ्याला काय वाटतं त्याला काय अर्थ नाही ना, कारण निसर्ग कसा बदलतोय तसं पावसाळी वातावरण बदलतं.
हो
आणि हल्ली पेरण्या झालेल्या आहेत, पिकं चांगले आहेत, काही ठिकाणी पिकापुरता पाऊस आहे, काही ठिकाणी पिकांना अतिशय चांगलं वातावरण आहे, पण काही ठिकाणी पावसाची गरज आहे, काही ठिकाणी पाऊस जास्तही झाला आहे.
हो हो.
तर विषम अशा प्रकारचं पावसाळी वितरण आहे सध्या. पावसाचं वातावरण 15 ऑगस्ट नंतर उर्वरित महाराष्ट्रात वाढेल. तोपर्यंत कोकण पूर्व विदर्भात जोर राहील. अधूनमधून कमी दाब जर आले तर उर्वरित महाराष्ट्रात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या भागात पाऊस होईल.
हो हो. साहेब काही खंडाचे वगैरे तीव्रता होईल का यावर्षी, म्हणजे मागच्या वर्षीच्या सारख्या तुलनेमध्ये ऑगस्टमध्ये?
कसली?
आता समज मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये थोडक्यात काही दिवस खंड होता जवळपास 20-25 ऑगस्टपर्यंत मागच्या वर्षी.
खंड आहे, मोठा खंड. गेल्या वर्षी एवढा मोठा खंड नाही आहे यावर्षी, पण हलका खंड असतोच प्रत्येक वर्षी. 8-1 दिवसाचा खंड किंवा 4-5 दिवसाचा खंड हे अपेक्षित असतात.
हो. हा त्याला समज खंड म्हणला जाणार नाही, कारण की ते पोषक वातावरण असं म्हणजे सर्व काही मालांना पिकांना चांगलं असतं.
हो, तर मग खंड नाही. आता तुम्ही ज्याला म्हणताय ना उघडीप पाहिजे, मग ते उघडीप म्हणजेच तो खंड समजायचा.
हो हो हो. हो हो. तोपर्यंत आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या समज काही जणांच्या कमेंट असतात की आमच्या इकडे विहिरींना पाणी आलं नाही, हे आलं नाही अजून समज.
ते आता विहिरींना पाणी येण्याचा पाऊस आपल्याला 15 ऑगस्ट नंतर असतो.
हो हो.
तोपर्यंत कोकणात पाऊस होतो, कोकणातले तलाव भरतात आणि नंतर कोकणात आणि घाटमाथ्यावर पाऊस पडल्यामुळे अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातून पाणी क्षेत्र वाढतं आणि मोठे मोठे पाणी प्रकल्प भरत असतात.
हो. हो हो.
नाशिक पश्चिमला पाऊस असतो ह्या दरम्यान आणि नंतर मग आपल्या उर्वरित महाराष्ट्रात पाऊस सुरू होतो. हे शास्त्र आहे पावसाचं.
हो हो.